जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहत असताना आज वंदन भक्ती हा समास पाहणार आहे. नवविधा भक्तींपैकी ही सहावी भक्ती आहे. पाच भक्तींनंतर येणारी ही भक्ती आहे आणि त्या दृष्टीनंच आपण त्याकडं पाहिलं पाहिजे. श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन असा हा क्रम. अर्चनानंतर येणारं वंदन आणि सुरुवात झालेली आहे श्रवणापासून. वंदनाचा अर्थ असा नमस्कार करणे. पण नमस्कार करणे इतकाच सीमित अर्थ वंदन भक्तीचा आहे का? नमस्कार आपण कसा करतो याला अत्यंत महत्त्व आहे. आपल्या ओळखीचा कोणी रस्त्यात भेटला तरी आपण त्याला नमस्कार करतो. घरी कोणी भेटायला आलं, पाहुणे मंडळी आली तरी आपण त्यांना नमस्कार करतो. श्री महाराजांनाही आपण नमस्कार करतो. भगवंताच्या मूर्तीलाही आपण नमस्कार करतो. ज्या ज्यावेळी आपण नमस्कार करतो त्या त्यावेळी ती वंदन भक्ती होते का हे पाहणं पण आवश्यक आहे. एक लक्षात घेणं गरजेचं आहे की परमार्थाचा एक प्रवास आहे. प्रत्येक गोष्टीचा जीवनामध्ये एक प्रवास असतो, व्यवहाराचाही एक प्रवास असतो. असं पहा, एखादा उद्योगपती आहे. जो मुलगा नुकता शाळेमध्ये जात आहे त्या मुलाची समज आणि एका उद्योगपतीची समज यामध्ये निश्चित फरक असतो. हा फरक येतो कुठून? त्या प्रवासामधूनच येतो, अनुभवामधून येतो, शिक्षणामधून येतो. जे काही शिक्षण घेत असताना किंवा जीवन जगत असताना ती व्यक्ती शिकत जाते त्यातून हा फरक येत जातो. एखाद्या कंपनीमध्ये काम करणारा एखादा व्यक्ती आणि त्या कंपनीचा मालक या दोघांच्या विचारसरणीमध्ये फरक असतो, त्यांच्या प्रवासामध्येही फरक असतो. असाच प्रवास परमार्थातही आहे. म्हणूनच सुरुवातीची भक्ती श्रवण भक्ती आहे. सद्गुरूंकडून ब्रह्मज्ञान ऐकल्याशिवाय मुळात परमार्थामध्ये आपला प्रवेशच होत नाही. म्हणजे प्रवेश झालेला आहे आणि त्यानंतर परमार्थ जीवनामध्ये उतरवण्याचा अभ्यासही झालेला आहे. कीर्तन, नामस्मरण इत्यादी भक्ती झाल्यानंतर आता ही वंदन भक्ती आलेली आहे. याचा अर्थ असा की हे वंदन केवळ वंदन नसून शरणागती आहे. परमार्थाचा सगळा जो पसारा आहे तो केवळ याचसाठी आहे की आपला अहंकार जावा, आपली देहबुद्धी जावी. अन्य कोणताही हेतू परमार्थ साधनेमध्ये नाही. पण हे ध्यानात घेऊन जर इथपर्यंतच्या साधना घडल्या तर त्या साधनांची परिणती वंदन भक्तीमध्ये होते.
जेव्हा महाभारताचं युद्ध निश्चित ठरलं तेव्हा दुर्योधन मदत मागण्यासाठी श्रीकृष्णांकडे गेला. त्यावेळी त्यानं श्रीकृष्णांना नमस्कार केलाच. जसा त्यानं श्रीकृष्णांना नमस्कार केला तसाच त्यानं आईलाही नमस्कार केला, वडिलांनाही नमस्कार केला. पण त्या नमस्काराला वंदन भक्ती म्हणता येईल का? नमस्कार अर्जुनानंही श्रीकृष्णांना केला, पण अर्जुनाच्या नमस्कार करण्याला वंदन भक्ती निश्चित म्हणता येईल. आणि हाच फरक आपण पाहणं गरजेचं आहे. नुसतं नमस्कार करणं ही भक्ती नसून कोणत्या भावानं नमस्कार केलेला आहे याला परमार्थामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि जर कृतीच्या आधी असलेल्या किंवा कृतीच्या पाठीमागे असलेल्या भावाला महत्त्व असेल तर त्या भावाचा विषय पाहणं पण गरजेचं आहे. भगवंताचा मी आहे किंवा भगवंत माझा आहे या मनस्थितीमध्ये तरी किमान आपण असायला पाहिजे. आपल्याला व्यवहार, संसार, मुले बाळे, पैसा अडका सत्य वाटतात, आपल्याला त्यांचा आधार वाटतो, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. भगवंताच्या आधारावरती आपण जगतोय का असं जर खरोखर अंतर्मुख होऊन पाहिलं तर आपल्याला कळेल की तितकासा आपल्याला भगवंताचा आधार नाही. श्री महाराज म्हणतात, पंचपक्वान्नांचं भरलेलं ताट असतं आणि ताटाच्या कोपऱ्यामध्ये एक लोणचं असतं. जेवता जेवता आपण लोणच्याचं बोट घेतो, तेवढाच परमार्थ आपण करतो. असं श्री महाराज का म्हणतात? कारण आपल्या जीवनामध्ये आपण तेवढंच स्थान भगवंताला, साधनेला, उपासनेला, चिंतनाला दिलेलं आहे. हे संतांना अपेक्षित नाही. श्री महाराज म्हणतात, तुमचं पूर्ण ताट परमार्थाचं पाहिजे. श्री महाराज म्हणतात, भाकरीला चव यावी म्हणून भाकरीच्या पिठामध्ये मीठ घातलं जातं. तुम्ही प्रपंचाच्या पिठामध्ये परमार्थाचं मीठ घालता, त्यानं कसं होणार? जी भाकरी तयार होणार ती प्रपंचाचीच होणार, परमार्थ कसा घडणार? म्हणून सद्गुरु कृपा प्राप्त होण्यासाठी किंवा परमार्थामध्ये वंदन भक्तीपर्यंतचा प्रवास घडण्यासाठी आधी सद्गुरूंच्या ठिकाणी अनन्य होणं आवश्यक आहे. त्यांचा जो उपदेश आहे तो आपला श्वास बनला पाहिजे. एखादं वाक्य ऐकणं आणि ते सोडून देणं किंवा ऐकलेल्या वाक्यावरती विचार करणं वेगळं आणि ते वाक्य आपला श्वास बनणं वेगळं. अनंतशास्त्र्यांना ब्रह्मचैतन्य महाराजांनी अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्यानंतर अनंतशास्त्र्यांनी रामनामाला जिव्हा वाहून टाकली.
याला म्हणायचं गुरुवाक्य श्वास बनणं. अनंतशास्त्र्यांना वेगवेगळ्या ठिकाणी शास्त्रचर्चा करण्याचं निमंत्रण यायचं. पूर्वी ते करतही होते, शास्त्रचर्चा करून विजयपत्रही मिळवत होते. आता जेव्हा निमंत्रण आलं तेव्हा त्यांनी पत्र लिहून कळवून टाकलं की माझी जिव्हा मी नामाला विकलेली आहे. सद्गुरुनिष्ठा, सद्गुरु वाक्य प्रमाण याशिवाय परमार्थात काहीही होऊ शकत नाही. विचार करून पाहा ना, श्रवणानंतर कीर्तन आणि मग नामस्मरण येतं आणि मग पुढच्या भक्ती येतात. जो उपदेश सद्गुरूंनी सांगितला आहे तो आधी नीट श्रवण झाला पाहिजे. तो श्रवण झाला तर तो सर्वस्व बनणार. अर्ध लक्ष माझं बाहेर, अर्ध लक्ष आत, अशानं आपल्याला काय मिळणार? साधं शिक्षण घेताना सुद्धा वर्गात शिक्षकाची अपेक्षा असते की तुम्ही लक्ष देऊन माझ्याकडे पहा, मी काय सांगतोय ते ऐका. जर एखाद्या विद्यार्थ्याचं लक्ष नसेल तर शिक्षक खडू फेकून मारतील, पण त्याचं लक्ष वेधतील. हे जर साध्या शिक्षणामध्ये लागू पडतं तर परमार्थामध्ये किती लक्ष असणं गरजेचं असेल कल्पना करा. श्री महाराजांनी किंवा सद्गुरूंनी आपल्याला जो उपदेश दिलेला आहे तो पहिल्यांदा अंतरंगामध्ये साठवून आपला श्वास बनवणं गरजेचं आहे. श्री महाराज म्हणतात ना, नामाशिवाय राहायचं नाही असा निश्चय करा. आत डोकावून आपण विचारावं स्वतःला की असा निश्चय आपण केला आहे का? नकारार्थी उत्तर आलं तर निश्चय करण्याचा संकल्प करावा. होकारार्थी उत्तर आलं तर समजावं की साधनेचा अभिमान आहे. अशा पद्धतीनं आंतर्मुखतेचा अभ्यास करत करत साधना जेव्हा आत मुरत जाते तेव्हा खरी शरणागती प्रगट होते. खरा भाव उत्पन्न होतो की मी आता त्यांचा आहे. भावाचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे तान्या बाळाचं. त्या बालकाचा भाव असा असतो की आई माझी सर्वस्व आहे, मला केवळ तिचाच आधार आहे. ते बाळ तोंडानं असं म्हणत नाही की आई माझी सर्वस्व आहे बरं का, मला तिचाच आधार आहे. त्याला तर बोलताही येत नसतं, पण त्याच्या वागण्यातूनच लक्षात येतं की त्याचा काय भाव आहे. बिनधास्तपणे त्या आईच्या कडेवरती नाचत असतं, उड्या मारत असतं, पोटाला पायानं धक्के देऊन आपलं शरीर झोकत असतं. आपण पडू, आपल्याला इजा होईल याचं भानही त्याला असत नाही. सूक्ष्म भरवसाच आहे आत की आई मला धरेल.
असा भाव आपल्यामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे आणि तोही वंदन भक्तीच्या आधी येणं आवश्यक आहे. तो जर भाव आला तर खऱ्या अर्थानं जो नमस्कार घडेल तो वंदन भक्तीमध्ये मोडेल. अन्यथा व्यवहारासाठी नमस्कार केला आणि नमस्काराच्या आधी जे करत होतो तेच नमस्कार केल्यानंतरही करत राहिलो तर ती वंदन भक्ती नाही. समर्थांनी पुष्कळ यादी दिली आहे. सहावी भक्ती ते वंदन, करावे देवासी नमन, संत साधू आणि सज्जन नमस्कारित जावे. सूर्यासी करावे नमस्कार, देवासी करावे नमस्कार, सद्गुरूस करावे नमस्कार, साष्टांग भावे. भाव हा शब्द आलाच पहा. साष्टांग नमस्कारास अधिकारू, नाना प्रतिमा देवगुरु, अन्यत्र नमनाचा विचारू अधिकारे करावा. छप्पन्न कोटी वसुमती मध्ये विष्णुमूर्ती असती, तयास नमस्कार प्रीती साष्टांग घालावे. पशुपती श्रीपती आणि गभस्ती यांच्या दर्शने दोष जाती, तैसाची नमावा मारुती नित्यनेमे विशेष. सुंदर पद्धतीनं समर्थांनी नमस्काराचं महत्त्व सांगितलं आहे. कोणाकोणाला नमस्कार करावा, अधिकाराप्रमाणे नमस्कार करावा असंही सांगितलं आहे. साहजिक आहे, राजाला जसा नमस्कार केला जातो तसाच प्रजेतील व्यक्तीला केला जाईल असं नाही. घरी आलेल्या पाहुण्याच्या पायावर डोके ठेवून आपण कदाचित नमस्कार करणार नाही, पण सद्गुरूंना त्यांच्या पायावर डोके ठेवूनच नमस्कार केला जातो. पण महत्त्व शेवटी आपल्या भावालाच राहतं. नमस्कार हा एक प्रकारे अहंकार घालवण्याचा अभ्यासच आहे. मनुष्य पहा कुणापुढे झुकत नाही. मनातून झुकत नसेल तर किमान शरीर तरी झुकवावं, इथे नमस्काराची सुरुवात आहे. शरणागतीचा खोल अर्थ तर मगाशी आपण पाहिलाच की त्यांच्याशिवाय अन्य कुणाचा आधार नसणं आणि तो भाव प्रामाणिकपणे अंतःकरणात असणं. पण कुठेतरी त्याची सुरुवात देहानं नमस्कार करण्यातून तरी झाली पाहिजे असं समर्थांचं म्हणणं आहे की तुम्ही नमस्कार करा, स्वतःला कमी समजून नमस्कार करा. आपण कुणी नाही या भावामध्ये येण्यासाठी आपण कुणी नाही हे निदान म्हणूया तरी, अशी संतांची अपेक्षा आहे. मी अमुक अमुक, मी तमुक तमुक, माझं नाव, माझं शिक्षण, माझं कुळ, माझं गोत्र, माझं घर, माझा पैसा, माझं कर्तृत्व यातून बाहेर येऊन समोरच्यामध्ये भगवंत पाहून आधी वाकायला शिका असं संत सांगत आहेत.
जगामध्ये जर आपण आपल्या देहाच्या बाहेर जाऊन पाहिलं तर एकापेक्षा एक मोठे लोक आहेत, एकापेक्षा एक श्रीमंत आणि एकापेक्षा एक कर्तृत्ववान लोक आहेत. त्यामुळं अहंकार बाळगावा अशी कोणतीही वस्तू खरं पाहता आपल्याजवळ नाही. पण तरीही आपल्याला आपल्या सर्व गोष्टींचा अभिमान असतो. सर्व गोष्टी आपण जपून ठेवतो आणि त्या गोष्टींच्या आसक्तींमध्ये चिकटून राहतो. संत आपल्याला सांगतात की कुठेतरी तुमचा माझेपणा टाकण्याचा अभ्यास नमस्कारामधून करा. भक्त, ज्ञानी आणि वीतरागी महानुभाव तापसी योगी सत्पात्रे देखोनी वेगी नमस्कार घालावे. समर्थ सांगतायत पहा, वेदज्ञ, शास्त्रज्ञ आणि सर्वज्ञ, पंडित पुराणिक आणि विद्वज्जन, याज्ञिक वैदिक पवित्रजन नमस्कारित जावे. जेथे दिसती विशेष गुण ते सद्गुरूचे अधिष्ठान, या कारणे तयासी नमन अत्यादरे करावे. किती सुंदर ओवी आहे पहा. सद्गुरूंचंच दर्शन घ्यावं, व्यक्तीच्या देहाचं दर्शन घेऊ नये हे समर्थ सुचवत आहेत. तिथे विशेष गुण आहे ना, उत्तम नृत्य करणारी व्यक्ती आहे, उत्तम गाणारी, उत्तम वादन करणारी किंवा समाजामध्ये प्रतिष्ठा पावलेली व्यक्ती आहे. काही उत्तम गुण असतील म्हणून तिला प्रतिष्ठा मिळाली आहे, सन्मान मिळाला आहे. त्या उत्तम गुणांच्या ठिकाणी सद्गुरूंना पाहावं. नाहीतरी सद्गुरू सच्चिदानंद स्वरूपच असतात. शिष्याच्या सापेक्ष सद्गुरू कुठे नाहीत अशी जागाच नाही. सद्गुरू सर्वत्र आहेत. श्री महाराजांच्या माणसाला विचारलं की महाराज कुठे नाहीत, तर तो म्हणेल अशी जागाच नाही. त्यामुळं सद्गुरूंचं दर्शन आधी घ्यावं. आधी मनश्चक्षूंपुढे आत अंतःकरणामध्ये सद्गुरूंची मूर्ती प्रगट व्हावी आणि त्यांनाच नमस्कार केला जावा. देह वाकेल मूर्तीपुढे, व्यक्तीपुढे किंवा एखाद्या स्थानापुढे, पण नमस्कार घडेल तो सद्गुरूंना घडेल. समर्थ म्हणतायत, गणेश शारदा नाना शक्ती हरिहरांच्या अवतार मूर्ती, नाना देव सांगो किती पृथकाकारे, सर्व देवास नमस्कारिले ते एका भगवंतास पावले, यदर्थी एक वचन बोलिले आहे ते ऐका. मग ते वचनही समर्थ सांगतात, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम, सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. प्रत्येक ठिकाणी केलेला नमस्कार हा एकाच ठिकाणी पोचतो. नंतर जो विवेकी असतो तो एकाच ठिकाणी नमस्कार करतो. म्हणजे जो महाराजांचा आहे तो प्रत्येक वेळी श्री महाराजांनाच नमस्कार करेल. देवीला गेला तरी, गणपतीला गेला तरी किंवा अन्य कोणत्या संतांकडे गेला तरी एकाच ठिकाणी त्याचा नमस्कार जाईल आणि केलाही जाईल.
यातील गाभा हाच आहे की आपला भाव काय आहे. आपण मी नाही या भूमिकेतून नमस्कार करतोय की मी नमस्कार करतोय या जाणीवेतून नमस्कार करतोय. मी गुरूंना नमस्कार केला पण त्यांनी माझ्याकडे पाहिलंच नाही. मी नमस्कार करायला गेले पण गुरूंचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. मी नमस्कार केला, त्यांनी माझ्याकडे हसून पाहिलं, आता मला बरं वाटलं. या सगळ्या भावनांमध्ये अभिमानच डोकं वर काढत आहे पहा. अहो, ज्याला विसरण्यासाठी नमस्कार करायचा त्याच्याच भूमिकेतून नमस्कार केला तर तो नमस्कार कसा घडेल? नमस्कार तोच की नमस्कार घडत असताना आपल्याला भानच नाही, नमस्कार केल्यानंतरही भान नाही, आत आनंद आहे आणि तोच आनंद नमस्काराच्या रूपानं बाहेर येत आहे. कबूल आहे, एकदम अशी अवस्था येणार नाही, पण अभ्यास त्या दिशेचा असावा. नमस्कार करताना असा आग्रह असू नये की गुरूंचं आपल्याकडे लक्ष पाहिजेच, असा आग्रह असू नये की त्यांनी आपल्याशी बोललं पाहिजे, आपल्याकडे हसून पाहिलं पाहिजे. नमस्कार करणं हे शिष्याचं काम आहे. गुरु कायम आशीर्वाद देतच असतात. असा एकही क्षण असत नाही की ज्या क्षणाला सद्गुरूंचा आशीर्वाद असत नाही. पाण्यावरती जर शेतकरी रुसून बसला तर त्या शेतकऱ्याला काय म्हणावं? तसं शिष्यानं कदापि करू नये. शेत कसणं हे शेतकऱ्याचं काम आहे. पाणी नसेल तर विहीर खोदणं किंवा योग्य वेळी योग्य ती काळजी पिकाची घेणं हे शेतकऱ्याचं काम आहे. पाण्यावरती रुसणं हा अविवेक आहे, ही मूढता आहे. असं न करता आपलं काम शेतकऱ्यानं जर प्रामाणिकपणे केलं तर पाणी हे पाण्याचं काम करतच असतं. निसर्गाचा तो एक भागच आहे. तसंच परमार्थामध्ये शिष्याचं परमकर्तव्य आहे आपली सद्गुरुपदिष्ट साधना सांभाळणं. तेवढं त्यानं केलं आणि सद्गुरूंना नमस्कार केला की सद्गुरूंचा आशीर्वाद आहेच. आपण कुणी नाही, हा देह, यातील मन, यातील बुद्धी म्हणजे आपण नाही, या जाणीवेपर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे पहा, नीट विचार केला तर कशासाठी सद्गुरूंनी आपल्याला साधना दिली आहे आणि आपण काय मनात ठेवून सद्गुरूंना नमस्कार करतो याच्यात व्यस्तता दिसेल. आपल्याला विसरण्यासाठी सद्गुरूंनी साधना दिली आणि आपण स्वतःला म्हणजे आपल्या देहबुद्धीच्या मीला घेऊन त्यांना नमस्कार करतो, इथेच व्यस्तता आली. असं न करता शरणागत भावानं नमस्कार घडला पाहिजे. असा नमस्कार घडणं म्हणजे वंदनभक्ती आहे.
अर्थातच ही शरणागती एकदम येत नाही, त्यासाठी अभ्यास लागतो. आणि म्हणूनच वंदन भक्ती ही पहिली भक्ती नसून सहावी भक्ती आहे. पाचही भक्तींचा अभ्यास या भक्तीमध्ये अंतर्भूत आहे. श्रवण घडणं, मग कीर्तन घडणं, आतून नामस्मरणाची साधना होणं, नामाच्या अनुसंधानाची साधना होणं, ती साधना आत मुरत मुरत खऱ्या अर्थानं पादसेवन घडणं आणि मग भगवंताचं अर्चन होणं. अशा मार्गानं गेल्यानंतरच शरणागती आत प्रगट होते आणि त्या शरणागतीतून वंदन केलं जातं. आपला देह सद्गुरूंपुढे, भगवंतापुढे वाहिला जातो. तनु मनु धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे, असं समर्थ जे म्हणतात त्या अवस्थेमध्ये आपण येतो. आज पहा, आपल्या देहाला, आपल्या प्रपंचाला, संसाराला अनुकूलता असेल तर आपण आनंदात असतो, महाराजांची कृपा आहे असं म्हणतो. पण काही विपरीत घडलं तर आपण महाराजांची कृपा आहे असं म्हणू का? ज्या दिवशी आपण तसं म्हणू त्या दिवशी समजावं की वंदन भक्तीकडे आपला प्रवास सुरू झाला. अशी ही अलौकिक वंदन भक्ती आहे. समर्थ काय म्हणतायत पहा. नमस्कारे लीनता घडे, नमस्कारे विकल्प मोडे, नमस्कारे सख्य घडे नाना सत्पात्रासी, नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अन्याय क्षमती, नमस्कारे मोडली जडती समाधाने. पुढे ते म्हणतात, नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव वोळे साधकांवरी. ते लहान मूल रडायला लागलं की त्या मुलाकडं आईचं लक्ष जातं पहा, तसं नमस्कार काम करतो. शिष्याकडं एकदम सद्गुरूंचं लक्ष जातं. कृपा म्हटलं तसं असतेच सद्गुरूंची, ती कधी नसते असं असतच नाही. पण नमस्कार केला की विशेषत्वानं शिष्याकडं पाहिलं जातं आणि मग सद्गुरूंच्या कृपेचा लाभ घडतो. पण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे तिथं मीचा नमस्कार नसून आपल्या भावाचा नमस्कार असला पाहिजे. मग कृपा मिळणं, प्रसन्नता मिळणं किंवा अंगामध्ये लीनता येणं, आपले विकल्प मोडणं किंवा भगवंताशी सद्गुरूंशी सख्य घडणं हे आपोआपच घडून येतं. निशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरीवर आणि मुख्य परमेश्वर कृपा करी, असं विधान समर्थ करतात. भगवंताची कृपा प्राप्त होते, पण आधी नमस्कार केला पाहिजे.
प्रत्येक गोष्टीमध्ये सखोलता सामावलेली आहे. कोणतीही भक्ती ही वरवर करण्याची गोष्ट नसून तिथे भावाचं नातं असलं पाहिजे, खरोखरचं समर्पण असलं पाहिजे. नमस्काराला काहीही लागत नाही असं समर्थ म्हणतायत पहा. नमस्कारास वेचावे न लगे, नमस्कारास कष्टावे न लगे, नमस्कारास काहीच न लगे उपकरण सामग्री. नमस्कारा ऐसे नाही सोपे, नमस्कार करावा अनन्य रूपे, नाना साधनी साक्षपे कासया सेणावे. किती प्रेमानं समर्थांनी सांगितलं पहा. कशासाठी कष्ट घेताय, शिणताय? अनन्य भावानं नमस्कार करा, त्यात सगळं काही आलं असं समर्थ म्हणतायत. पण इथेही पहा, महत्त्व समर्थांनी दिलं अनन्यतेला. अनन्यता नसेल तर त्या नमस्काराला काय अर्थ? आपल्या पाच किंवा सहा आया असत नाहीत, आई ही एकच असते. तसं अनन्यपण आहे. जिथे अनन्य होऊन तो शरण गेला आणि शरण होऊन नमस्कार घातला तिथे त्याची जबाबदारी लागते. तसं विधानच समर्थांनी केलंय पहा. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. जो खऱ्या भावानं खऱ्या शरणागतीनं नमस्कार करतो त्याची चिंता सद्गुरू स्वतःकडे घेतात. त्याची खरी शरणागती असल्यामुळे तसं घडतं. नाहीतर बहुतांश वेळेला आपण काय करतो, मी शरण आहे म्हणतो पण प्रपंचाची काळजी करतो. मी सद्गुरूंचा आहे म्हणतो पण प्रपंचामध्ये संसारामध्ये सुखदुःख मानतो, संसाराला सत्यत्व देतो. अशा नमस्कार घालणाऱ्याची चिंता साधू घेत नाही. कुणाची घेतो? साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली. पूर्णपणे समर्पित जो होतो त्याची चिंता आपोआपच घेतली जाते. खरं म्हणजे त्यानं प्रत्यक्ष देहानं नमस्कार घातला नाही तरीही सद्गुरू त्याची चिंता वाहतच असतात, कारण त्यानं तत्वदृष्ट्या नमस्कार घातलेलाच असतो. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे वळती वरिष्ठ, येथे सांगितली स्पष्ट सहावी भक्ती. या सहाव्या भक्तीमध्ये सामर्थ्य एवढं आहे की समर्थ म्हणतात, नमस्कारे जन्ममरण दुरी दुरावे. जन्ममरणही निघून जातं, साधक मोक्षपदाला पोचतो. म्हणजे पहा, नमस्कार ही एक प्रकारची अनन्यतेनं केलेली साधनाच आहे. फक्त तशा पद्धतीनं ती घडली पाहिजे तर वंदन भक्ती होईल.
आता यापुढे येते दास्य भक्ती. साधण्यास अत्यंत कठीण असलेली ही भक्ती आहे, पण तितकीच सोपी आहे जो या अवस्थेमध्ये जाईल. अर्थातच इथंपर्यंत पोहोचण्यासाठी सहा भक्तींचा अभ्यास घडला पाहिजे तर दास्यत्व मिळेल. या समासाच्या उजळणीमध्ये आता दास्यभक्तीबद्दल समर्थ काय म्हणतात तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.